काल दुपारी अडीचच्या दरम्यान मालवणी स्टेशनच्या समोर एका लॅबमध्ये सौभाग्यश्वरी गोवेकर तिच्या नंतरचं नाव प्रीती केळुसकर या महिलेवर तिच्या पूर्वीचा जो पती होता सु सुशांत केळ गोवेकर याने घरगुती वादातून पेट्रोल टाकून तिला जा मारण्याचा प्रयत्न केला होता दुर्दैवाने तिचं संध्याकाळी नऊच्या दरम्यान मृत पण पावली होती ती महिला त्याच्या अनुषंगाने मालवण पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणपन्नास अब्लिक चोवीस बी एन एस कलम एकशे तीन एकशे नऊ प्रमाणे दाखल केलं करण्यात दा आलेलं आहे आरोपीला शोधण्यासाठी कालपासून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पाटील साहेब त्यांच्या दोन टीम मालवणच्या दोन टीम कुडाळ कणकवली परिसरामध्ये त्या शोध घेत होते आरोपीकडं आरोपीला सकाळी गोप गोपनीय माहिती आपल्याला मिळाली की अंबा आरोपी हा कुंभारमाठ परिसरामध्ये फिरत आहे त्या ठिकाणी आपण जाऊन त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास आपण चालू आहे स्टेशनला पोस्टमॉर्टम रिपोर्ट अजून पीएम चालू आहे अजून पूर्ण झालेला ना नाहीये पीएम आपल्याला डॉक्टर पोस्टमॉर्टम रिपोर्ट प्राप्त होईल बीएनएस कलम एकशे तीन आहे खून करणे एकशे नऊ कलम आहे खुनाचा प्रयत्न करणे जबर दुखपत करणे अग्निकारक ज्या ज्वलनशील पदार्थ आहे त्याचा वापर करून दुखपत करणे या काल मानतो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सध्या तर तपास प्राथमिक अवस्थेमध्ये आहे अजून त्याच्याबद्दल डिटेल्स मध्ये तपास करूया फोटेस असते शक्यत आजूबाजूला आपण जमा करणार आहोत तपास तपास पुरावे जेवढे आवश्यक आहे तेवढे सर्व जमा करू आपण एफआयआर एफ आय आर हे पीडित महिलेच्या भावाची आहे पीडित महिला तर तिच्याकडे आपण स्टेटमेंट डॉक्टरने विचारपूस केली आपण डॉक्टरकडून घेऊया त्याच्याकडून अटकेची प्रक्रिया सुरू आहे अजून त्याला तशी आपण ताब्यात घेऊन चौकशी चालू आहे अजून अटक्याची प्रक्रिया सुरू आहे तसे घरगुतीचा वाद आहे पहिल्या बायकोवर जसं सोडल्यापासून थोडासा डिस्टर्ब होत होता आरोपीने सवय लागली होती त्याच्यातून घरगुती कारात्मक त्यांनी केला असावा प्राथमिक अंदाज आहे अजून तपासामध्ये गोष्टी निष्पन्न होतील